मऊ लुसलुशीत असे instant set dosa खाण्यासाठी तयार आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे इन्स्टंट असे सेट डोसाज, appam, तुम्हाला जे नाव हवं असेल ते तुम्ही बोलू शकता, अशा पद्धतीने अगदी कमी वेळेत बघणार आहे. एकदम इन्स्टंट नाश्ता आहे. त्यासाठी बघा मी इथे 1.5 वाटी आपला जो बारीक रवा असतो तो घेतलेला आहे आणि 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये हे सगळं बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि जे पाणी वर येईल ते पाणी काढून त्यानंतर आपण याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जो काही कचरा असेल तो वर निघून येतो आणि आपण ते स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी दही घालून घेतलेलं आहे. आंबट दही आहे हे आणि आपण हे दही छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपण 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्याबरोबर खाण्यासाठी जी बटाट्याची भाजी आहे ती करून घेऊ. त्यासाठी मी बटाटे उकडून ठेवलेले होते. आता एका एका कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. अशा पद्धतीने जोपर्यंत आपलं जे बॅटर आहे ते भिजतंय तोपर्यंत बटाट्याची भाजी आपली तयार होते. अशा पद्धतीने बघा मी यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालायचं. यामध्ये मी आता 1 चमचा जिरं घालते. जिरं घालून झाल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची 7-8 पानं घालून घ्यायची आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदाही छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिट लागतात आपल्याला छान कांदा परतून घेण्यासाठी आणि आपली बटाट्याची भाजी या अप्पमसोबत एकदम छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी आता इथे अगदी चिमूटभर मी हिंग घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचे. त्यासाठी बघा मी इथे साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा अशा पद्धतीने मिक्सरमध्ये जाडसर त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. 1 ते 2 मिनिटभर छान लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे छान परतून घेऊया. अगदी 1-2 मिनिटांमध्ये छान परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. अगदी अर्धा चमचा मी यामध्ये हळद घालून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण उकडून घेतलेला बटाटा आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी साधारणपणे 4 ते 5 मीडियम आकाराचे बटाटे छान उकडून त्याला स्मॅश करून हाताने कुस्करून घेतलेला आहे आणि आपल्याला ही बटाट्याची भाजी 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने इथे आपली appamसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. तोपर्यंत आपण जे मिश्रण भिजत घातलं होतं तेही छान भिजलेलं आहे. अशा पद्धतीनं त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. जशी आपली डोशाची कन्सिस्टन्सी आहे सेम त्याच पद्धतीनं आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला छान बॅटर तयार झालेला आहे. मी आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा मी याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेने एक छान चवही अप्रतिम येते आणि रंगही छान येतो या सेट डोस्याला. त्यानंतर मी इथे एक इनोचं पॅकेट यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं जेणेकरून हे जे फ्रूट सॉल्ट आहे, इनो आहे, ते छान ॲक्टिवेट होतं. आणि त्यानंतर हे बॅटर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर पॅन गरम करायला ठेवून पॅन छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला हे setdosa घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा डोसा घालून घ्यायचा आहे. आपण हा setdosa करत असताना त्याला खूप जास्त पसरवायचं नाही, कारण तो असाच जाडसरच असतो. आता अशा पद्धतीने मंद आचेवर छान या जो setdosa आहे त्याला छान आपण एका बाजूनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उलटून दुसऱ्या बाजूनीही भाजू शकता, पण मी इथे एकाच बाजूनी छान खरपूस असे हे डोसे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम अप्रतिम परफेक्ट अशी जाळी सुटली आहे. तुम्हाला मी जरा जवळून अजून दाखवते की कशा पद्धतीने त्याला छान अशी जाळी सुटते आणि एकदम परफेक्ट असा आपला हा setdosa तयार होतो. अगदी छान लागतो, मऊसूत मऊ लुसलुशीत असा हा setdosa आपण इन्स्टंट तयार करू शकतो. तुम्ही एका बाजूनी रंगही बघा किती अप्रतिम गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला हा setdosa इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला बाकीचेही setdosa दाखवते. हा setdosa आपण काढून घेऊया आणि setdosa आपल्याला जेव्हा आपण तयार झाल्यानंतर एकावर एक ठेवायचे नाहीत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटतात. आपल्याला थंड होईपर्यंत त्याला अशा छान थंड होऊ द्यायचा, त्यानंतर तुम्ही एकावर एक ठेवू शकता. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी 2 मिनिटानंतर त्याला छान अशी जाळी सुटायला लागते. त्याच पद्धतीने आपल्याला एका बाजूनी छान हा डोसा खरपूस भाजून घ्यायचा आणि इथे माझा दुसरा सेट डोसाही तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने हे इन्स्टंट असे setdosa खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे setdosa तयार होतात. आणि तुम्हाला ही आपली सेट डोसाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.